आपण पाहतात Muktidata News channel. नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी माधुरी मडावी यांची नुकतीच अमरावती येथे बदली झाली आणि त्याजागी अतुल पंत यांनी कार्यभार सांभाळला. माधुरी मडावी यांच्या आकस्मिक झालेल्या बदलीमुळे दिग्रस शहरामध्ये संपूर्ण प्रभागामध्ये चर्चेला उधाण आले. काही लोकांनी त्याबद्दल खंतही व्यक्त केली आणि काही लोकांना आनंदही झाला. अतिशय शिस्तबद्ध केलेल्या कार्यामुळे माधुरी मडावी ह्या त्यांच्या कार्यकाळामध्ये चर्चेत राहिल्या. माधुरी मडावी यांनी दिग्रसच्या संपूर्ण नाल्या मोकळ्या करून दिल्या. माधुरी मडावी यांनी दिग्रसच्या सर्वसामान्य जनतेसाठी KG 1 शाळा सुरू करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांच्या काळामध्ये दिग्रस नगरपालिकेच्या सुवर्ण महोत्सवाला सुरुवात झाली. त्यांनी सुवर्ण महोत्सवाची सुरुवातही केली होती, परंतु अर्ध्यावतच त्यांची बदली झाल्यामुळे दिग्रसमध्ये आता सुवर्ण महोत्सव होईल की नाही याबद्दल शंका आहे. दिग्रसमध्ये शिस्तबद्धता आणि स्वच्छता त्यांनी तत्परतेने आणली आणि यामध्ये कुठेही त्यांनी दुजाभाव केला नाही, हे तेवढेच सत्य आहे. काही लोकांची मने दुखवली, काही लोकांमध्ये त्यांच्याबद्दल नाराजी होती, परंतु माधुरी मडावीच्या समोर त्यांना येऊन विरोध करता आला नाही. त्यांच्या विरोधात काही मोर्चे निघाले, काही आंदोलने झाले, परंतु त्याला कोणतेही न जुमानता माधुरी मडावी यांनी आपले कार्य सतत सुरू ठेवले. त्यांच्या जाण्यामुळे मुख्य अधिकाऱ्याच्या पदाला शोभणारे जे काम होते ते दिग्रसकरांच्या सदैव लक्षात राहील, यात दुमत नाही. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.